लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपयांची लाच देऊन हे सरकार तुम्हाला विकत घेऊ पाहत आहे, पण आपण विकले जायचे की नाही हे महिलांनी ठरवावे, असा सल्ला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शनिवारी ठाण्यातील सभेत बोलताना दिला आहे.
मान्यवरांना विनंती करतो की आपण दीपप्रज्वलन करावं.
राज्य लुटणाऱ्या दरोडेखोरांना सत्ता आल्यावरती तुरुंगात पाठवणार असल्याचा इशाराही देत विधानसभेची निवडणुकीत आपली लढाई महाराष्ट्रात द्वेष्टेबरोबरच होणार असल्याचं त्यांनी सांगितले. ठाणे येथील गडकरी रंगायतन नाट्यगृहामध्ये उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा पार पडली. पक्षाचा भगवा सप्ताहानिमित्ताने ही सभा आयोजित करण्यात आली होती. कितीही पैसे दिले तरी तुमची भीक आम्हाला नको हे महिलांनी आता ठरवायला हवे, कारण पंधराशे रुपयांची लाच देऊन हे तुम्हाला विकत घेऊ पाहत आहेत आणि महाराष्ट्राला लुटायला आले आहेत, त्यामुळे आपण विकले जायचे की नाही हे ठरवायला हवे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. शिंदे सरकारवर केवळ घोषणा देत आहेत, पण अंमलबजावणीचा दुष्काळ आहे, त्यामुळे घोषणा देऊन निवडणूक जिंकता येत नाही, असा टोलाही त्यांनी लगावलाय. पैसे देऊन भाज्या विकत घेता येतात, पण मतं विकत घेता येत नाहीत. लोकसभेत विजय दिसत नाही म्हणून त्यांनी लबाडी केली. मुंबईत अठ्ठेचाळीस मतांनी आपला पराभव होऊ शकत नाही, त्यामुळे कीर्तिकर यांची जागा चोरली असा आरोपही त्यांनी केला. तीन महिने थांबा, तुमच्या मित्रपरिवाराचा घोटाळा उघड केल्याशिवाय राहणार नाही, तसेच तुमचे आणि सरकारी कलेक्टर यांना तुरुंगात गज बघायला पाठवू, असा इशाराही त्यांनी दिला आहे. राज्यात मंत्रालय मुंबईत हवे की अहमदाबाद की दिल्लीतून हवे आहे, अशी विचारणा करत मुख्यमंत्री शिंदे यांचा उल्लेख दुतोंडी मांडूळ असा केला आहे. संजय राऊत हे नमक हराम दोन चित्रपट काढणार असून त्याची आम्ही संजय राऊत हे नमक हराम दोन हा चित्रपट काढणार असून त्याची आम्हाला उत्सुकता आहे, असंही ते म्हणाले. तू राहशील नाही तर मी राहील असा पुनरुच्चार करत तू म्हणजे राज्य लुटणारे आणि त्यांचे पाय चाटणारे मांडूळ असंही म्हटलं. नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणूक घ्यायचे मनसुबे सुरू आहेत, जेणेकरून लाडकी योजनेचे तीन ते चार महिन्याचे पैसे महिलांना मिळतील, परंतु हा फसवाफसवीचे धंदे आहे परंतु हे फसवाफसवीचे धंदे आहेत. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही अशीच योजना आणली होती असं सांगत त्यांचं उदाहरणही यावेळी यावेळी देण्यात आलं. भगव्या झेंड्यावरती चिन्ह नको, कारण शिवाजी महाराजांचा एकच भगवा झेंडा आहे. अपात्रतेचा निकाल लागेल तेव्हा लागेल, परंतु निवडणूक आल्यामुळे मशाल चिन्ह घरोघरी पोहोचवा. लोकशाहीची हत्या करणाऱ्यांची बुडं जळणारी ही मशाल आहे, असंही ते म्हणाले.
प्रकाशन आपण करूया सर्व मिळून. इंडिया एक आयडिया, लेखक आदरणीय राजनजी राजे यांच्या संकल्पनेतले पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे, इंडिया एक आयडिया. अतिशय प्रेरणादायक असं आपण त्या पुस्तक म्हणू शकतो. आणि या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. पुन्हा एकदा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वांनी मिळून या पुस्तकाचं प्रकाशन केलं असं मी जाहीर करतो. आणि यानंतर ज्यांचं भाषण ऐकायला आपण उत्सुक आहोत ते.
नोव्हेंबरमध्ये निवडणूक घ्यायचं यांचं गाठ्य का? तर लाडकी बहीण या योजनेचे किमान ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे चार हप्ते जर का महिलांच्या हातात गेले तर त्यांचा विश्वास बसेल की हे देतात बुवा, हे देणारी लोक नाहीयेत.
ही अशीच एक योजना सुशील कुमार शिंदेनी केली होती. एक कधीची दोन हजार चार किंवा तेव्हाची निवडणूक असेल मला आठवत नाही. संभाजीनगरमध्ये आपल्या कार्यकर्त्यांचं शिबिर होतं आणि शिवसेना प्रमुख बोलून गेले की माझी म्हणजे शिवसेनेची सत्ता आली तर मी शेतकऱ्यांचा कृषी पंपाचं वीज बिल माफ करून टाकेन. सुशील कुमार शिंदे बसले होते, आता आपल्या सोबत आहेत. पण त्यांनी काय केलं, मुख्यमंत्री होते, ताबडतोब योजना अंमलात आणली, शेतकऱ्यांना शून्य रकमेची बिलं पाठवायला लागले. शेतकरी खुश झाला, अरे हे देतात तर ते कशाला पाहिजे, हेच देत आहेत. परत निवडून दिलं काँग्रेसला. काँग्रेस सत्तेवर आली, सुशील कुमार शिंदेची विकेट पडली, विलासराव देशमुख आले. आणि विलासराव देशमुख सत्तेवरती येताच क्षणी पुढच्या महिन्यापासून दामदुपटीने बिल भरा बिल पाठवायला लागले शेतकऱ्यांना. आणि मग जाहिराती आला, बिल भरा नाहीतर तुरुंगात. हे तशी यांची योजना आहे. हे फसवा फसवी करायला. आणि तुम्ही किती पैसे दिले तरी मी माझ्या महाराष्ट्राच्या किमतीला महाराष्ट्र विकून मला तुमची भीक नको, हे महिलेने ठरवायला पाहिजे. आहे ना, जिजाऊचा महाराष्ट्र आहे, झाशीची राणी मेरी झाशी नाही दूंगी. तसे हे अब्दाली येत आहेत, आपला महाराष्ट्र लुबाडायला येत आहेत. पंधराशे रुपये लाच देऊन आपला महाराष्ट्र, शिवरायाचा महाराष्ट्र ते विकत घेऊ पाहतायत. तुमची मुलं बाळ ते बेकार ठेवू इच्छित आहेत, सगळे उद्योगधंदे गुजरातला नेऊ पाहतायत, नेतायत. तरी सुद्धा आपण पंधराशे रुपयावरती महाराष्ट्र विकणार आहोत? हा निर्धार आपण केला पाहिजे. ठीक आहे, योजना आहे, लाभ जरूर घ्या, कारण हे तुमचेच पैसे, हे काय यांच्या खिशातले नाही आहेत, हे पैसे तुमचेच आहेत. आता तर आणखीन करतायत, जसं मोदींनी केलं होतं, ते रथ पाठवले होते गावागावात, आठवतं ना तुम्हाला? मोदी रथ, मोदी सरकार, मोदी सरकार. आणि अक्षरशः गावकऱ्यांनी त्यांना पलटाभुई थोडी करून ठेवली होती. ते बोलले, मोदी सरकार आहे की भारत सरकार, कोणाच्या योजना आहेत? मोदींनी काय घरच्या खिशातल्या योजना दिल्यात? नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही, तसं ना नाही, हे मोदी सरकार काढ आणि भारत सरकार लिहि, नाही तर चालतो या गावातून. मग तसंच आता हे करतायत. पन्नास हजार योजना दूत, पन्नास हजार, प्रत्येकाला दहा हजार रुपये महिना. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा ही चांडाळ चौकडी खोटी नावं, जशी दुबार नोंदणी केली ना तशी खोटी नावं टाकून त्याच्यातले पैसे परत काढणार. हा मोठा दूध घोटाळा आहे. आणि तुमच्या योजना ज्या तुम्ही केलेल्या नाहीत, अरे कागदावरती काही लिहू शकता पण अंमलबजावणी कुठे? मग यांचीच माणसं, यांचेच चेले चपाटे, यांचेच कार्यकर्ते, त्यांचे सगळे कुटुंबीय हे त्या दूतांच्या नावांमध्ये घुसवणार आणि त्यांच्या माध्यमातून पैसे काढणार. हे दूत महाराष्ट्रामध्ये फिरता कामा नयेत. करोडो रुपये उधळतायत आणि तरी सुद्धा आम्ही यांची टाळकिटून काय भजनं गायची?
ही निवडणूक त्याच्यासाठी आहे. हा भगवा सप्ताह त्याच्यासाठी होता. मला एका गोष्टीचा अभिमान आहे, जी मी एक सूचना दिली होती, आपला भगवा हा फक्त भगवाच असला पाहिजे, त्या भगव्यावरती मला चिन्ह नको. भगवा शिवछत्रपतींचा, कुठे शिवाजी महाराजांनी चिन्ह टाकलं होतं? अरे हा शिवाजी महाराजांचा भगवा, हा यांचा भगवा, हा त्यांचा भगवा नाही. भगवा एका हिंदुत्वाचा भगवा, शिवाजी महाराजांचा भगवा, तोच बाळासाहेबांनी आपल्या हातात दिलेला भगवा आहे. हा भगवा तर घ्यायचाच, पण दुसरी गोष्ट, जो लोकसभेच्या वेळेला आपल्याला प्रचार करायला वेळ मिळाला होता तो मशालीचा, आत्तापासून मशालीचा प्रचार करा घराघरामध्ये आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये ही स्वाभिमानाची मशाल पेटवा.